नमस्कार मंडळी, vangyachi bhaji आपण नेहमीच घरात बनवत असतो, पण आज आपण अगदी वेगळी हटके नवीन पद्धतीची दही घालून vangyachi bhaji बनवतोय. विशेष म्हणजे एक थेंबही तेलाचा वापर न करता चटपटीत चमचमीत अशी ही भाजी बनवतोय. रेसिपी अतिशय सुंदर आहे, शिवाय हेल्दी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी पाच ते सहा काटेरी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, ही वांगी चवीला खूप छान लागतात, शिवाय पटकनही शिजतात. तर सर्वात आधी आपण ही वांगी चिरून घेऊया. वांग आपलं छान असं चिरून झालं की लगेच याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे वांग आपलं काळं पडणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी वांगी छान अशी चिरून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी ताजं घट्ट असं दही घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे दही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. दही आपल्या भांड्यामध्ये काढून झालं की चमच्याने याला छान असं फेटून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं दही देखील छान असं फेटून झालेलं आहे. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता हे देखील आपल्याला छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं देखील छान असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. हे देखील काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं खोबरं आणि शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं घालायचंय आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सर सलग न फिरवता मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं दरदरीत फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं दरदरीत मी फिरवून घेतलं आहे. आता हे फेटलेल्या दह्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा आपल्याला कोल्हापुरी कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपला हा वांग्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा वांग्यामध्ये भरून घेऊया. तर हा मसाला आपल्याला छान असा दाबून वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच इथे वापर करायचा आहे, कारण आपण यामध्ये एक थेंबभरही तेल न घालता आज ही वांग्याची भाजी बनवतोय. आपण आता यामध्ये वांगी घालून घेऊया. तर इथे आपली वांगी कढईमध्ये घालून झालेली आहे. आता जो उरलेला मसाला आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये जो मसाला आपण भरला होता त्यामधला हा शिल्लक राहिलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला हा मसाला पाण्यामध्ये छान असा मिक्स करून झालेला आहे. आता हे पाणी आपल्याला वांग्यावरती घालायचं आहे.
मसाल्याचं पाणी वांग्यावर घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला पॅक असं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही वांगी पाच ते सहा मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग छान असं मऊसूर शिजलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण एक थेंबभरही तेलाचा वापर न करता हे चटपटीत आणि चमचमीत वांग बनवलेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.